ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, अखेर तुमच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आले. ऑगस्टचे तर 1500 रुपये आले, परंतु परत तुमच्या खात्यामध्ये अजून सप्टेंबर महिन्याचे देखील 1500 रुपये टाकण्यात आले. अत्यंत महत्त्वाची खुशखबर, आनंदाची अपडेट. 1500 रुपये आले आणि आज पण अजून 1500 रुपये आले, म्हणजे 1500 आणि 1500 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणे सुरू झाले. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. चला तुम्ही कमेंट करून सांगा मला तुमच्या खात्यामध्ये पैसे किती जमा झाले. तुमच्या खात्यामध्ये जरी 1500 रुपयेच आले असतील ना तर कमेंट करून सांगा, कारण भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डायरेक्ट ना 1500 रुपये आले. काल 1500 आले आणि आज पण अजून 1500 रुपये आले, म्हणजे 3000 रुपये. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. आता भरपूर लाडक्या बहिणींना 1500 रुपये आले असतील आणि अजून 1500 रुपये काही बहिणींना अजूनपर्यंत आले नसतील. जरी तुम्हाला फक्त ऑगस्टचेच 1500 रुपये मिळाले आणि सप्टेंबरचे जरी अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. कारण ज्या बहिणींना ऑगस्टचे 1500 रुपये आलेले आहेत त्यांना आज पण सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये दिले जात आहे. हे सर्वात मोठं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी खास आहे. बघा, आपण सर्वजण वाट बघत होतो पैसे आज जमा होतील, उद्या जमा होतील, परंतु ऑगस्ट हप्ता काही येत नव्हता. त्यानंतर GR आला, GR मध्ये मेन्शन करण्यात आलं की 344 कोटी रुपये मंजूर झाले ऑगस्ट हप्त्यासाठी आणि ऑगस्टचे 1500 रुपये अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले. पैसे तुमच्या खात्यामध्ये ऑगस्टचे तर आले, परंतु आज काय झालं, आज पण अजून लाडक्या बहिणींना 1500 रुपये आले. तुम्हाला प्रूफ पण दाखवतो, काही टेन्शन घेऊ नका, सर्व सांगतो. फक्त तुम्हाला फक्त 1500 रुपयेच आले असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अजून तुम्हाला 1500 रुपये जरी पाहिजे असतील सप्टेंबरचे तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना ऑगस्टचे 1500 रुपये देण्यात आले ना त्यांना पुन्हा अजून 1500 रुपये दिले जात आहे, ते म्हणजे सप्टेंबर महिन्याचे. आणि हे सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपयेसाठी तुम्हाला काय काम करावं लागणार आहे, मोबाईलवरून काही काम करावं लागेल का, तेव्हाच ते पैसे तुम्हाला येतील. सर्व सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, योजनेचा हप्ता सुरू झालेला आहे ऑगस्टचा. ऑगस्टचा हप्ता सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये येणे सुरू झालेला आहे. भरपूर बहिणींना पैसे येऊन पण गेले 1500 रुपये, परंतु काही बहिणींना अजून ऑगस्टचा हप्ता देखील आलेला नाही. तर ज्यामुळे ऑगस्टचा हप्ता काही बहिणींना आलेला नाही त्यांच्यासाठीच एक महत्त्वाची माहिती मी सांगतो. ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये नाही आलेला असेल तर 1-2 तासामध्ये आज येऊन जाईल. आणि ज्यांना काल ऑगस्टचे 1500 रुपये मिळाले त्यांना अजून आज पण 1500 रुपये मिळत आहे, त्याबद्दल माहिती सांगतो. सप्टेंबर महिना हे बघा, सप्टेंबर महिना चालू आहे आणि या सप्टेंबरचा लाभ देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा दिला जात आहे. म्हणजे ऑगस्टचे तर तुम्हाला मिळाले, परत पुन्हा तुमच्या खात्यामध्ये आता सप्टेंबर महिन्याचे पण 1500 रुपये दिले जात आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये बघा कोटीमध्ये संख्या आहे महिलांची आणि त्या प्रकारे काही बहिणी अपात्र पण झालेल्या आहेत. ज्या बहिणी अपात्र झाल्या आहेत त्यांचा लाभ बंद झालेला आहे. फक्त ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्याच खात्यामध्ये हप्ता टाकला जात आहे. आता तुम्ही पात्र आहेत ना बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये आले असतील. तुम्ही एक काम करा, पहिले मोबाईलचे SMS check करा, मोबाईलचे SMS check करा, कारण जेव्हा पण हप्ता येतो ना लाडक्या बहिणींनो तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती SMS येतो, बरोबर? SMS तुमच्या मोबाईलवरती येतो आणि त्यामध्ये मेन्शन केलेलं असतं, सर्व माहिती दिली असते की तुम्हाला 1500 रुपये जमा झाले म्हणून. आणि बघा, काही बहिणींजवळ जरी मोबाईल नसेल तर ते कुठे चेक कराल, तर बँकेत जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि बघा, आज सर्व राज्यातील लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता येऊन जाणार आहे, कारण कालपासून सुरुवात झालेली आहे. हळूहळूपणे आता सर्व बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये पडून जाणार आहेत. पुढील 1-2 तासामध्ये 100% सांगता येत नाही, 10-20 मिनिटात पण तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही मोबाईल चेक करा, मोबाईलचे SMS. आता बघा, महत्त्वाचा निर्णय लाडकी बहीण योजनेमध्ये असा घेण्यात आलेला आहे की तुम्हाला आता ज्या प्रकारे 1500 रुपये दिले जात आहे, आता पुढे चालून तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. पुढील माझ्या माहितीनुसार 2026च्या पहिल्याच महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये दिले जाऊ शकतात, परंतु त्या संदर्भात अजून कन्फर्म अपडेट आलेली नाही, अधिकृत माहिती आलेली नाही, परंतु वाटत आहे तसं की तुम्हाला 2100 रुपये पण मिळतील पुढे चालून. आणि तसं घोषणा पण झालेली आहे, मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी दिलेलं आहे. हे बघा, आता ज्यांना ज्यांना ऑगस्टचे 1500 रुपये आले ते सर्वजण खुश झालेले आहेत. चेक करा, ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंट करून सांगा. आता महत्त्वाची माहिती, आता तुम्हाला ऑगस्टचा हप्ता तर आलेला आहे, मग सप्टेंबरचा पण येणे सुरू झाला का? तर अजून लगेच काही सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरचा हप्ता अजून सुरू झालेला नाही. आता नुकताच तुम्हाला ऑगस्टचे 1500 रुपये मिळाले, काही बहिणींना तर ऑगस्टचे पण अजून आलेले नसतील, त्यांना पुढील 1-2 तासांमध्ये मिळून जातील. परंतु आता ऑगस्टचा हप्ता सुरू झाला, लगेच काही तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार नाही, त्यासाठी टाईम लागेल. सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला जवळपास 20 सप्टेंबर नंतर पाहायला मिळणार आहे, लगेच काही तो हप्ता येणार नाही, कारण 344 कोटी रुपये मंजूर झाले होते, ते फक्त ऑगस्ट हप्त्यासाठी मंजूर झाले होते, सप्टेंबर हप्त्यासाठी ते मंजूर झालेले नव्हते. त्यामुळे सप्टेंबरचा वेगळा निधी येणार आहे, त्याचा GR 20 तारखेपर्यंत येऊ शकतो आणि 20 तारखेनंतर 1-2 दिवसानंतर 20 तारखेनंतर पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील सप्टेंबरचे पण. ओके, तर ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी होती लाडक्या बहिणींसाठी. तसेच अंगणवाडी सेविका आता तुमच्या घरी येणार आहेत. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी आल्यावर तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतात की तुमच्याजवळ चारचाकी वाहन आहे का, तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का, तुमच्याजवळ चारचाकी वाहन आहे का, तसेच तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल का? आता GR जो आला ना, त्या GRमध्ये असं मेन्शन करण्यात आलं की ज्या पण लाडक्या बहिणी श्रावणबाळ योजनेचा किंवा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांचा हप्ता बंद करण्यात यावा. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली. संजय गांधी निराधार योजनेचा जो काही निधी आहे त्यामध्ये वाढ होणार आहे, जवळपास 2500 रुपयेपर्यंत हप्ता मिळू शकतो तशी एक माहिती आली होती. परंतु तो कधीपासून सुरू होतो त्याबद्दल कन्फर्म माहिती काय ते पुढे अधिकृत माहिती येईलच. ओके, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही सर्वात महत्त्वाची खुशखबर होती. अखेर सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपयाचा हप्ता सुरू झालेला आहे. यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. ज्या हप्त्याची लाडक्या बहिणी एवढ्या दिवसांपासून वाट बघत होते, अखेर शेवट तो हप्ता जमा झालाच आणि ऑगस्ट हप्ता जमा झाल्याने सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. हे बघा, ज्यांना कोणाला पैसे अजूनपर्यंत आले नसतील तर काहीच टेन्शन घेऊ नका, जरासं पण टेन्शन घेऊ नका. पुढील 1-2 तासात तुमच्या खात्यामध्ये पैसे 100% जमा होणार आहे लाडक्या बहिणींनो. ओके, थोडी वाट बघा, थोडी अजून प्रतीक्षा करा, पैसे तुमच्या खात्यामध्ये कोणत्या क्षणी आता जमा होणार आहेत. ओके, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितली. जी माहिती आली होती तीच माहिती तुम्हाला सांगितलेलं आहे, वेगळं मी तुम्हाला सांगण्याचा काही प्रयत्न करत नाही. आपल्या चॅनलवर सत्य माहिती पाहायला मिळत असेल, त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजनेसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर बघा बहिणींनो, काही टेन्शन घेऊ नका. जरी हप्ता आला नसेल तर पुढील 1-2 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. ओके, ठीक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट, महत्त्वपूर्ण अपडेट आणि खरी अपडेट माहितीसाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकॉन प्रेस करा, ऑल नावावरती सिलेक्ट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, भेटू पुढील व्हिडिओमध्ये एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांचं मनापासून धन्यवाद.